तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातल्या घरकुल लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात 20 लाख घरं मंजूर करण्यात आलेले आहे आणि 10 लाख नागरिकांच्या खात्यावरती घरकुलाचे पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर ते म्हणजे घरकुलाच्या रकमेत आता वाढ करण्यात आलेली आहे. तर या अगोदर घरकुल बांधकाम करण्याकरिता 1,20,000 रुपये व मनरेगा अंतर्गत 28,000 रुपये व शौचालय बांधकाम करण्यासाठी 12,000 रुपये असे एकूण 1,60,000 रुपये देण्यात येत होते. तर यामध्ये आता 50,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता 2,10,000 रुपये घरकुल बांधकाम करण्यासाठी देण्यात येत आहे. तर त्याचबरोबर आता प्रत्येक घरकुल धारकांना वीज सुद्धा मोफत देण्यात येणार आहे. तर याच संदर्भात 22 फरवरी रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दुसरा टप्पा अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व पहिल्या हप्त्याचे वितरण कार्यक्रम पार पडला. याच कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. तर बघूया देवेंद्रजी फडणवीस यांनी काय काय घोषणा केली आहे.
आत्ताच माननीय अमितभाई शाह यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 13.57 लाख म्हणजे 13,57,000 घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी 20 लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत. 10 लाखांच्या खात्यामध्ये पैसे गेले असले तरी उर्वरित 10 लाखांना काही मागे ठेवणार नाहीये, त्यांची खाती अलाइन करणं चाललेलं आहे. माझा विश्वास आहे पुढच्या 15 दिवसात जयकुमारजी, पुढच्या 15 दिवसामध्ये उरलेल्या 10 लाखांच्या खात्यातही पहिला हप्ता हा त्या ठिकाणी निश्चितपणे पोचेल आणि मला खरोखर आनंद आहे की एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करतोय. आपण या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20 लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. आणि यासोबत आपण 13 लाख घरं मागचे, 20 लाख घरं आताचे आणि यासोबत आपल्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार योजना, अहिल्या आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि ओबीसी करता सुरू केलेली मोदी आवास योजना, या सगळ्या योजनांच्या अंतर्गत आपण 17 लाख घरं बांधतो आहोत. म्हणजे एकूण जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 51 लाख कुटुंबांना घरं देण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि याच्यावरची गुंतवणूक किती आहे? 70,000 कोटी रुपये याकरता आपण गुंतवणूक करतो आहोत. आणि सोलार जर त्याच्यामध्ये ऍड केला तर हळूहळू 1 लाख कोटी रुपये आपण केवळ आमच्या सामान्य माणसाला घरं देण्याकरता या ठिकाणी वापरणार आहोत.
तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.